नमस्कार. IPHच्या एका मीटिंगच्या निमित्ताने थत्ते मॅडम यांच्याशी प्रत्यक्ष भेट झाली. थत्ते मॅडम म्हणजे IPH या संस्थेच्या फाउंडर ट्रस्टी आणि ज्येष्ठ क्लिनिकल सायकोलॉजिस्ट. आमच्या सगळ्यांच्या मेंटॉर तर थत्ते मॅडम आहेतच, पण आम्हा सगळ्यांनाच त्या घरातल्या ज्येष्ठ व्यक्तीप्रमाणे आपल्याशा वाटतात. बऱ्याच दिवसांनी भेटलो होतो, त्यामुळे मीटिंगनंतर गप्पा मारत बसलो. साहजिकच कोविडमुळे बदलणाऱ्या परिस्थितीबद्दल बोलत होतो. ज्येष्ठ नागरिक, मुलं, पालक यांचे बरेच किस्से मॅडमकडे असल्यामुळे या गप्पा चांगल्याच रंगल्या आणि मॅडमशी गप्पा मारण्याची संधी मी शोधतच असते, कारण यातून मला काही ना काही शिकायलाच मिळत असतं. याच गप्पा आपल्याबरोबर शेअर कराव्या असं अगदी मनापासून वाटलं, म्हणूनच वेगवेगळ्या भागांमधून या आपल्यापर्यंत घेऊन येत आहोत. मस्त झाली ना मॅडम आजची मीटिंग?
अगदी समाधान झालं माझं पण.
आणि सगळ्यात चांगलं काय झालं की मीटिंग ऑनलाईन होती, पण आपण प्रत्यक्ष एकत्र भेटलो
भेटलो. आजकाल भेटणं म्हणजे दुर्लभ असतं.
अक्षरशः. आणि किती ना म्हणजे गोष्टी सगळ्या बदलत बदलतच चालल्या आहेत अगदी.
अगदी, अगदी बरोबर आहे.
हो, म्हणजे कोरोनाने आयुष्यच बदललंय आपलं.
तू म्हणतेस ते अगदी खरं आहे. म्हणजे करोनाचे ना प्रत्यक्ष परिणाम आपल्याला दिसतात, पेपरावरती येतात, टीव्हीवरती बघतो. पण अप्रत्यक्ष कुटुंबावर झालेले परिणाम आहेत ना, ते आपल्याला जाणवतात, दिसत नाही. घरोघरी जाणवतात. आपल्याला लक्षात येतं की ज्या घरांमध्ये 4-3 पिढ्या राहतात त्यांची काय अवस्था आहे. की अगदी 1 BHK घर असेल किंवा 2 BHK असेल, तरीसुद्धा घरातल्या 6 माणसांनी काय करावं बरं? 2 मोठी माणसं त्यांच्या त्यांच्या कामात सबंध दिवस ऑन चालू असतात. मुलं असतात त्यांच्या अभ्यासाचे वर्ग चालू असतात. मग अशा वेळी वयस्कर मंडळींनी काय करायचं?
हो ना.
कारण बऱ्याच जणांना ऐकू पण कमी येतं, त्यामुळे TV पण लावता येत नाही, त्रास होईल बाकीच्यांना म्हणून. म्हणजे घराच्या बाहेरही पडता येत नाही. म्हणजे काय करावं हा प्रश्न खूप आहे ना, आणि त्याच्यामुळे त्यांच्या मनस्थितीवरती पण परिणाम होत जातो.
हो, म्हणजे अक्षरशः ना स्वभाव बदलत चाललेत लोकांचे. एकूण इतकी लोक चिडचिडी व्हायला लागली आहेत ना, म्हणजे. आणि सिनियर सिटीजन्सच्या बाबतीत खूप पाहते मी हे, की खूप स्वभाव बदललेत त्यांचे.
जास्त आहे. अगं तू म्हणतेस ते ठीक आहे, पण ह्या वयात स्वभाव बदलत नाहीत माणसाचे. आपल्याला काय लक्षात येतं की एरवी घरामध्ये एकमेकांच्या काही काही गोष्टी नाही पटत, खपत नाहीत. आपण आपण कोपरे घासून घेतो, काही ॲडजस्ट करायचा प्रयत्न करतो, दुर्लक्ष करतो, काहीतरी करतो.
हो.
तसं आता होत नाही, की सगळी माणसं एकत्र असल्यामुळे ते त्यांना जमायला खूप कठीण जातं. आणि मग अशा परिस्थितीमध्ये काय करायचं हा खूप मोठा प्रश्न असतो. म्हणजे आपल्याला दिसतं की तुला हिचीच गोष्ट सांगते आता. माझ्या परवा एका क्लायंटचा फोन आला होता.
हं, हं.
हां, नीलाताई त्यांचं नाव. आणि त्या नीलाताईंनी फोन केला होता अशासाठी की त्यांना घरातल्या सध्याच्या परिस्थितीला कसं तोंड द्यावं हेच कळत नव्हतं. घरामध्ये सासू सासरे, मुलगी, मोठी मुलं 18, 19, 20 वर्षाची आणि सासूबाईंना त्यांचा ब्लड प्रेशरचा त्रास. आता झालं असं की त्यांची ती 20 एक वर्षाची मुलगी आहे, तिचा एक बॉयफ्रेंड आहे आणि काही भेटत नाहीत सध्या, अजिबात कोणीच भेटू शकत नाही. तर मग फेसबुकवरनं काहीतरी भांडणं होतात त्या कॉमेंट ऐकून, आणि मग त्याच्यामुळे त्या दिवशी त्या बॉयफ्रेंडशी फोन कसला, मग फोनवर भांडाभांडी रडारडीच चालू असते.
अगं बाई!
हो, आणि हे सगळं ऐकलं की तिच्या सासूबाईंना छातीत धडधड व्हायला लागते, हातपाय कापायला लागतात. म्हणजे घरच्यांचं सगळ्यांचं लक्ष आता त्यांच्याकडे की ह्यांचं ब्लड प्रेशर वाढलं की काय. म्हणजे तिच्यापुढे प्रश्न पडला की मी काय करू, कारण त्या तिच्या मागे असतात की तू मुलीला समजाव, त्या मुलाला पण फोन कर. <chuckles> ती कसं करू शकणार हे. म्हणजे आपल्या लक्षात येते की जेव्हा अशी माणसं घरामध्ये 24/7 एकत्र फेकली जातात, त्याचा परिणाम कसा आणि किती होऊ शकतो.
हो ना.
खूप म्हणजे अशा अनेक प्रकारच्या समस्या आपल्याला वेगवेगळ्या घरांमधनं दिसत आहेत.
हो, खरंय. म्हणजे ना आपापली स्पेसच मिळत नाहीये कोणाला आणि मला वाटतं की त्याच्यामुळे जास्त प्रॉब्लेम होतोय.
आता तू म्हणतेस ना, ती स्पेस म्हणजे काय, तर फक्त जॉग्राफिकल स्पेस नाही, सायकोलॉजिकल स्पेस जास्त महत्त्वाची आहे ना.
हं, हं.
म्हणजे आपण बरं एकत्र राहतो त्यावेळेला सायकोलॉजिकल स्पेस पण कोणालाच नसतो. सगळ्यांचं काय म्हणतो तसं तंगड्या एकमेकात अडकलेल्या असतात, अशी अवस्था असते. त्यामुळे आपल्याला लक्षात येईल की घराघरांमधनं हे जे प्रॉब्लेम आहेत ना, ते तसे सुटणारे नाही आहेत. म्हणजे मग एकमेकांच्या अडचणी समजून घेतल्या पाहिजेत, एकमेकांना काय त्रास होतो हे समजून घेतलं पाहिजे. कारण लहान मुलांची पण तीच अवस्था असते. आजी आजोबांना पण वाटतं की लहान मुलांशी खेळावं, हां, पण ते काही आवाज करू शकत नाहीत, काहीच करू शकत नाहीत.
हो, स्कोपच राहिलेला नाहीये म्हणजे.
राहिलं नाही.
हो.
एरवी कसं होतं की मुलं आपल्या शाळेत जायची, दोघंजण आपल्या कामावर जायची, की या आजी आजोबांना आपली मोकळीक असायची. ती स्पेस त्यांच्यासाठी महत्त्वाची होती.
खरंय.
आणि आता ती स्पेस फिजिकल पण नाही आणि सायकोलॉजिकल पण नाही.
हं.
अशी अवस्था झाली आहे सध्याच्या अवस्थेमध्ये.
खरंय. माझ्या एका मैत्रिणीचं उदाहरण सांगते तुम्हाला. म्हणजे इथे हे दोघांचं ऑफिस वगैरे असतं, बिझी असतात ना आणि तिचे आई-वडील असतात नाशिकला.
बरं.
तर ती त्यांना इकडे घेऊन आली आणि एक भाड्याने घर घेतलंय आणि तिकडे ठेवलंय त्यांना.
पण त्यांची आता पंचायत काय झाली आहे की त्यांचा जीवच रमत नाहीये इकडे आणि हे दोघे बिझी असतात ना.
ते त्यांची अवस्थाच तू आता लक्षात घे ना. या वयामध्ये तुम्ही आहात तिकडनं उपटून तुम्हाला दुसरीकडे रुजवायचा प्रयत्न केला, ते कसं शक्य आहे या वयामध्ये रुजणं? म्हणजे तू कल्पना कर, त्या ब्लॉकमध्ये सगळ्या सुखसोयी असतील, आपण तिथे असून दोघं मिठी मिठी काय बोलत असतील आणि काय करत असतील.
हो ना.
हेच त्यांच्या गावी जरी असते तर अंगणात 5 मिनटं बसले तरी जाणारे लोक हात मारतात, हात करतात. आजूबाजूचे दुकान ओळखीचे, दुकानदार ओळखीचे असतात, ते सामान पाठवतात, विचारतात. हां, म्हणजे आपल्या लक्षात येईल की त्यांच्या आयुष्याच्या मधले ह्या वयामध्ये हा एवढा बदल करणं हे संयुक्तिक आहे का?
हो ना, आणि शेजारी पाजारी ओळखी नाही होऊ शकत. हो.
त्या करताही येत नाहीत सध्या. कोण येऊन भेटणार तुम्हाला? म्हणजे अगदी तुलाही इच्छा असेल की ते आजी आजोबा एकटे आहेत तर काहीतरी नेऊन जावं, भेटावं, पण कसं शक्य होणार? तू पण हे कर.
हो नाही, आणि मी बाहेर जाते ना, मला वाटतं की आपलं एक्सपोजर आहे तर कशाला उगीच त्यांना जाऊन हे करा असं.
कशाला द्यायचं? बरोबर. म्हणजे ह्या भीतीमुळे सगळीच माणसं एकमेकांपासून खूप दुरावलीत.
हो, खरंय.
म्हणजे इच्छा असली तरी आपण दुसऱ्यासाठी काही करू शकत नाही आणि हे मनाला खूप त्रासदायक होतं अगदी.
खरंय. म्हणजे मी ना आपण बोलतोय ना हे सगळं मला लावून बघतीये एकीकडे, म्हणजे आमच्याकडे हेच चाललंय सध्या की सासूबाईंना इकडे आणायचं, पण त्या अजिबात तयार नाही आहेत.
बरं. बरं. बरं.
म्हणजे परवा तर मला रागच आलेला की अरे त्यांच्या चांगल्यासाठी आपण आणतोय, पण तुम्ही म्हणताय तर मला कुठेतरी थोडंसं पटतंय हं की त्यांना पण ते कठीण जाणार आहे.
नक्कीच. आता तू विचार कर ना, त्यांच्या लग्नाला 50-55 वर्ष तर झाली असतील.
हो.
इतकी वर्ष दोघं जण ज्या घरामध्ये राहिले, ते आता त्यांच्या पश्चात, सासरे तर तुझे नाही आहेत, त्यांच्या पश्चात त्या एकट्या तिथे राहिल्या, तर ते घर पण त्यांना स्वस्थता देणारं वाटेल की नाही, की जिथे ते दोघं वावरले.
हो, नाही आहेत. हो ना.
तिकडनं उठून त्यांना तुमच्याकडे आणून ठेवलं तर साहजिकच त्यांचं मन नाही रमणार.
आणि तशा फिट आहेत त्या अजूनही, म्हणजे आपलं आपलं सगळं व्यवस्थित करतायत.
करू शकतायत. शेजारी पाजारी मैत्रिणी असतील, कोणी कधीतरी लांबून तरी भेटत असतील, आहे ना. म्हणजेच आपल्याला काय लक्षात येते की ह्या परिस्थितीमध्ये मार्ग काढण्यासाठी आपल्याला काहीतरी शोधलं पाहिजे. कारण सध्याची condition, this is abnormal condition.
हो ना.
त्या ॲबनॉर्मल कंडिशनमध्ये नॉर्मल्सीवरती आणण्यासाठी आपल्याला काहीतरी करायला पाहिजे. मग त्यातली पहिली गोष्ट ही आहे की ती परिस्थिती आपण स्वीकारायला पाहिजे, की कोणाचीही जबाबदारी नाही आहे, कोणाच्यामुळे झालेली नाही. त्यामुळे त्यांच्यावर एकमेकांवरती त्याचा राग काढूनही उपयोग काही नाही. एकमेकांचे स्वभाव धर्म समजून घेऊन त्याच्यात आपल्याला काय जुळवून घेता येईल हा विचार करायला पाहिजे. आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट, ही परिस्थिती कायमची नाही, ही बदलणार आहे.
हम्म.
त्यामुळे बदलणाऱ्या परिस्थितीला तोंड देण्यासाठी आपल्याला स्वतःमध्ये समजून घेणं, मिळवून घेणं, दुसऱ्याची जमवून घेणं हे जरा स्वतःच्या स्वभावात बाणवणं हे खूप या परिस्थितीमध्ये गरजेचं आहे असं मला वाटतं.
खरं आहे. म्हणजे थोडक्यात काय, आपण ह्या परिस्थितीचा स्वीकार करायला हवा आणि सगळ्यांनी थोडं थोडं बदललं आणि थोडीशी मुरड घातली तर ह्या प्रसंगातून आपल्याला नीट बाहेर पडता येईल.
आपण
नाही का?
अगदी बरोबर आहे. अगं 6 महिन्यापूर्वी कुठे आपल्याला माहीत होतं आपण दोघी अशा भेटू पण शकू. <chuckles> भेटू शकलो की नाही?
खरंच आहे.
किती छान वाटतंय आज मला.
हो, अगदी. <laughs> थत्ते मॅडम बरोबरच्या या गप्पांमध्ये आपल्या हे लक्षात आलं की समस्या पूर्वीही होत्या आणि आत्ताही आहेत, फक्त आता त्यांचं स्वरूप बदललंय. पण म्हणतात ना की प्रत्येक समस्येमध्ये एक संधीही दडलेली असते आणि ती आपल्याला शोधता आली तर मार्ग काढणं सुलभ होईल. सगळ्यात आधी हे लक्षात घ्यायला हवं की या परिस्थितीचा स्वीकार करणं खूप आवश्यक आहे. स्वीकार आला की आपल्याला वेगवेगळे मार्ग सुचू शकतात. यामध्ये काही गोष्टी आपल्या हातात नाही आहेत याचाही स्वीकार व्हायला हवा आणि मग धोक्यामधला मोका म्हणजेच संधी शोधायला हवी. अजून तरी आपल्या सगळ्यांनाच घरी राहणं क्रमप्राप्त आहे, पण मग आपली नाती अजून घट्ट करण्यासाठी, बिघडलेली जोडण्यासाठी आपल्याला काय करता येईल याचा विचार करायला काय हरकत आहे. सहकार्यातून सामंजस्य वाढवण्याची ही संधीच आहे की. तुमच्याकडे सुद्धा अनेक अनुभव असतील, किस्से असतील, ते आमच्याबरोबर अगदी जरूर शेअर करा हं. आणि हो, आमचा हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आवाहनचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.